राज्य मंत्रिमंडळाची आज एक महत्त्वाची बैठक असणार आहे. संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री अतिथीगृहावरती बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहतील. महत्त्वाचे निर्णय होणार असल्याची माहिती आहे. राज्यमंत्री मंडळाच्या बैठकीमध्ये आज महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील ह्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, सायंकाळी 5 वाजता मंत्रिमंडळ बैठक होणार आहे आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, आपण बघितलं राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. सायंकाळी 5 वाजता सह्याद्री अतिथीगृहावरती ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीला आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे तिन्ही प्रमुख नेते हे उपस्थित राहणार आहेत. तसंच आपण बघितलं राज्य मंत्रिमंडळातील सर्व नेते या बैठकीला हे उपस्थित राहणार आहेत आणि या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेतले जाऊ शकतात. आणि यामध्ये आपण बघितलं शिक्षण असेल, तसंच उद्योग असेल, तसंच आपण बघितलं महसूल असेल, तसंच शेतीविषयक महत्त्वाचे निर्णय या बैठकीमध्ये घेतले जाऊ शकतात. आणि आपण बघितलं ही मंत्रिमंडळाची बैठक मंगळवारी होत असते, पण काही कारणास्तव ही मंत्रिमंडळाची बैठक मंगळवारी न होता आज घेण्यात आलेली आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय कुठेतरी घेऊ जाऊ शकतात. तेजस.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.